नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी मारुती रायाचे अतिशय सुंदर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. त्यांच्या कृपेने मिळेल भरमसाठ, त्यांच्या कृपेने मिळेल भरमसाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. घरात कशाला बसता ग, फुलांनी सजवा रस्ता ग. आपल्या देवाची घेऊया भेट गाठ, आपल्या देवाची घेऊया भेट गाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट.
वाजंत्री जोराने वाजवा हो, भक्तांना खूप खूप नाचवा हो. वाजंत्री जोराने वाजवा हो, भक्तांना खूप खूप नाचवा हो. होऊ द्या भक्तांची गर्दी दाट, होऊ द्या भक्तांची गर्दी दाट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. भगवी वस्त्रे नेसवा हो, हनुमंताला पाटावर बसवा हो. भगवी वस्त्रे नेसवा हो, हनुमंताला पाटावर बसवा हो. बेलफुलांनी सजविले आरतीचे ताट, बेलफुलांनी सजविले आरतीचे ताट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाळ काला रे. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाळ काला रे. आता होऊ द्या टाळांचा कडकडाट, आता होऊ द्या टाळांचा कडकडाट. हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. धन्यवाद.